सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप बऱ्याचशाच ताई आहेत, त्यांच्या प्रश्नांची उत्तर असणार आहेत. तर सतत विचारला जाणारा एकच प्रश्न आहे, जसे की आमच्या मुलांचं लग्न जमत नाही आहे, आमचं कोर्टाचं कामसुद्धा होत नाही आहे, किंवा आमच्या वास्तूमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, किंवा आमच्या आयुष्यामध्ये असंख्य प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळं आम्ही गुरुचरित्र पारायण केलं, स्वामींचा जप करतोय, होम हवन करतोय, प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन आलो, प्रत्येक पौर्णिमा प्रत्येक देवाच्या केला, तरीसुद्धा आमच्या आयुष्यामध्ये काहीच असं बदल नाही आहे किंवा अडचणी थांबत नाही आहेत, कोणतीच कामं मार्गी लागत नाही. तर हा खास व्हिडिओ त्या ताईंसाठी आहे की खूप सेवा करूनसुद्धा फळ मिळत नाही. देव नक्की सेवा स्वीकारतो का, का देव सेवा स्वीकारत नाही? तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं असतं माहिती आहे का की आता बघा, मी स्वामींची सेवा करते, मी स्वामींचं सारामृत वाचते, मी स्वामींचा जप करते, त्याचसोबत मी लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करते. कारण बघा, मी दुसरी कोणतीही सेवा करत नाही. म्हणजे अभिषेक करताना सगळ्या देवांचा मी मंत्रोपचार अभिषेक करते, तसंच मी लक्ष्मी मातेची सेवा करते, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करते आणि स्वामी माऊलींची सेवा करते, दत्तगुरूंचा जप करते. ह्याच्या व्यतिरिक्त मी खूप सेवा कोणत्याच करत नाही. तर कसं असतं माहिती आहे का, सेवा केल्यानं कधी कोणाचं वाईट होत नाही, पण इतक्या सेवा नका करू की तुम्हाला फळ देताना सुद्धा खूप काही गोष्टी सहन कराव्या लागतील. आता समजा आपण स्वामी माऊलींची सेवा करतोय, त्यांची आराधना, त्यांची उपासना करतोय, मध्येच ती सोडतोय, काम होत नाही, दत्तांची उपासना चालू करतोय, काम होत नाही ती सोडतो, बाळूमामाची उपासना करतो, ती सोडतो, शंकर महाराजांची उपासना करतो. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, देवाला सुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये गुंतवून ठेवताय. आता एक उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, म्हणजे खूप मोठा पूर आला होता, खूप मोठा पूर आला होता आणि एक भक्त म्हणजे सगळ्या देवांचं करत होता, तो त्या पुराच्या ह्याच्यामध्ये अडकला होता. म्हणजे काय म्हणतात त्याला, पाण्यामध्ये तो अडकला होता आणि खूप त्याला प्रॉब्लेम्स आले. तर त्यांनी काय केलं, पहिल्यांदा गणपती बाप्पाला विनंती केली, गणपती बाप्पा मला वाचवा. दुसऱ्यांदा विनंती केली, भगवान विष्णू मला वाचवा. तिसऱ्यांदा विनंती केली, जय बजरंगबली मला वाचवा. चौथ्यांदा विनंती केली, आई तुळजाभवानी मला वाचवा, माझं रक्षण करा. त्याच्यानंतर त्यांनी सगळ्या देवी देवतांना एक सलग नाही का अर्धा तास सगळ्या देवी देवतांना तो बोलवत होता. मग काय केलं, गणपतीला आवाज दिल्यावरती गणपती बाप्पाने एक पाऊल पुढं टाकलं, तोपर्यंत त्यांनी हनुमान भगवान आवाज दिला. गणपती बाप्पाने आपलं पाऊल मागं घेतलं. पुन्हा हनुमान भगवान त्यांच्या मदतीला गेले, तेव्हा त्यांनी विष्णूंना बोलवलं. म्हणजे हनुमान भगवानजींनी पण आपलं एक पाऊल मागं घेतलं, त्या वाटलं विष्णू वाचवतील. म्हणजे असं प्रत्येक देवाला वाटलं हा देव वाचवल, तो देव वाचवल, तो देव वाचवेल. मग काय होतं माहिती आहे का, तुम्ही एकाचीच भक्ती करा, तुम्हाला कोणताच देव वाचवू का शकत नाही. कारण एकात तुम्ही सगळ्या देवांना त्याच्यामध्ये गुंतवू नका. आणि बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, एकच आराधना, एकच सेवा तुम्हाला फळ देते. तुम्ही कोणाची सेवा करा, एकाच देवाला पोचते. एकच परब्रह्म आहे, एकच देव आहे. स्वामी माऊलींची सेवा केली तरी स्वामींनाच पोचते, इतर देवांची केली तरी कलियुगात स्वामींनाच पोचते. कोणत्याही देवाला भजा, पण फक्त एका देवावरती तुमची निस्वार्थ भक्ती असायला पाहिजे. तुम्ही करा ना, आपल्याला हनुमान चालीसा वाचायला सांगतात ज्या त्या मंदिरात जाऊन, घरी वाचू शकतो आपण. तसंच भगवान बालाजींची सेवा करू शकतो. म्हणजे कसं असतं, सेवा करणं आणि मनापासून एखाद्या देवाची आराधना करणं ह्यात खूप फरक असतो. म्हणजे कसं असतं की मी बघा, काही सेवा संकल्पयुक्त असतात 40 दिवसाच्या, 6 महिन्याच्या, त्या काही वाटत नाही. पण एका वेळी जर सगळ्याच देवांचं जर आपण एक सोबत करायला लागलो तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. जसं की बघा, मी सगळ्या सेवा करते, पण मी जप हा माता लक्ष्मीचा, स्वामींचा, दत्तगुरूंचा जप मी जास्त करते. कारण कसं की त्यांचं पाठबळ, गुरुबळ मला आहे. जसं की स्वामींनी स्वप्नात दृष्टांत दिला, दत्तगुरूंनी वाईट शक्तीमधून बाहेर काढलं, निगेटिव्हिटीमधून. तसंच आई साहेब म्हणजे आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवी आहेत, त्यांच्यामुळं माझ्या आयुष्यामध्ये धनाची वाढ झाली, त्यांच्यामुळं माझ्या घरी लक्ष्मी स्थिर झाली आणि त्यांच्या माझ्या घरी आगमनाने माझे आर्थिक प्रश्न पूर्णपणे सुटले. हा माझ्या सेवेचा अनुभव आहे. पण मी बाळूमामांना पण मानते, मी प्रत्येक देवाला मानते, पण मी मनापासून फक्त भक्ती एकाच गुरुची करते, स्वामींची आणि बाळूमामांची. म्हणजे मी सांगायचा उद्देश काय आहे की प्रत्येकाचं गुरुस्थान हे वेगवेगळं असतं. कोणी शंकर महाराजांची भक्ती करतं, कोणी बाळूमामांची करतं, कोणी तुळजाभवानीची भक्ती. कोणाची करावी, फक्त उपासना आहे ती तुम्हाला ज्या उपासनेचा चांगलं फळ मिळतं त्या देवाची, म्हणजे एकाच गुरुची तुम्ही उपासना करा. जसं की बघा, मी स्वामींचा 11 माळी जरी जप केला तरी माता लक्ष्मीचा एक माळ करते, दत्तगुरूंचा एक माळ करते, पण स्वामींचा जपामध्ये कधी खंड पडत नाही. कायम जरी लाईव्ह नसले तरी स्वामींचा जप हा माझ्याकडून होतो. तसंच स्वामींचं सारामृत न खंड पडता वाचते. 12 वाजले रात्री 1 वाजले तरी स्वतः वाचल्याशिवाय झोपत नाही. काही नियम आहेत किंवा त्या भक्तीमुळं, त्या गोष्टीमुळं माझ्या आयुष्यात बघा खूप मोठे बदल घडलेले आहेत. माझं अगोदरचं आयुष्य आणि आत्ताचं आयुष्य पूर्ण बदललेलं आहे. जसं की बघा, खूप काही म्हणजे मी न मागता माझ्या सगळ्या भगवंताने, माझ्या सगळ्या देवाने मला सगळं काही दिले आणि माता लक्ष्मीचा सुद्धा माझ्यावरती आशीर्वाद आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सगळ्या देवांची सेवा करा, असं काही नाही आहे की तुम्ही एकाच देवाला अभिषेक करा, सगळ्यांची सेवा करा. पण सांगायचा उद्देश काय आहे की बरं आता एक ताई आहेत, त्यांनी काय केलं, अगोदर पौर्णिमा गाणगापूरच्या केल्या, 2च केल्या बरं का. म्हणजे हे चुकतं, देवाला आशा लावायची आणि मध्येच बंद नाही करायचं. देवसुद्धा तुमच्या सेवेचं सातत्य बघत असतो. गाणगापूरला जायचं त्यांनी बंद केलं, 2 पौर्णिमा केल्या, त्या नरसोबाच्या वाडीला जायला लागल्या, तिथली एकच पौर्णिमा केली, परत त्यांनी ते मध्ये सोडलं. त्याच्यानंतर त्या पुन्हा नारायणपूरला जाऊ लागल्या, पुण्यामध्ये एक ठिकाण आहे, त्यांनी ते त्या 2च पौर्णिमा केल्या. त्यांना अशा 21 पौर्णिमा 11 पौर्णिमा करायचा काही संकल्प होता. त्याच्यानंतर त्याने एका एका पौर्णिमेला ते शंकर महाराजांच्याच मठात गेल्या, परत एका पौर्णिमेला त्या दिंडोरीलाच गेल्या, एका पौर्णिमेला अक्कलकोटलाच गेल्या. म्हणजे त्यांनी कोणत्याच देवाच्या पूर्ण पौर्णिमा केल्याच नाहीत. मग तुम्ही सांगा बरं, कसं काय बरं तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तुम्हाला फळ कसं काय मिळेल? तुम्ही काय करताय की एका देवावर तुमची श्रद्धा नाही, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाताय आणि त्याच्यापेक्षा वाईट काय आहे की त्यांनी सगळे ठिकाणं करून त्यांचं काम नाही झाल्यावरती त्यांनी देवऋषांचा मार्ग स्वीकारला की ह्यांच्या माध्यमातून माझं काम होईल, असं नसतंय. कारण कसं असतं, एकाच गुरु श्रद्धा ठेवा. एकतर तुम्ही 11 पौर्णिमा अक्कलकोटच्या करा किंवा 11 पौर्णिमा गाणगापूरच्या करा किंवा 11 पौर्णिमा नरसोबाच्या वाडीच्या करा. म्हणजे तुम्ही एकाच किंवा बाळूमामाच्या 11 पौर्णिमा करा आणि बाळूमामाच्या सुद्धा 11 पौर्णिमा केल्यानंतर आदमापूरच्या तरीसुद्धा खूप मोठा अनुभव येतो बरं का. खरं आहे ते. फक्त श्रद्धा एकाच ठिकाणी असायला पाहिजे. तुम्ही जरी 10 दगडावरती पाय ठेवले तर तुमचं कोणतंच काम होत नाही. मग कोणते देव तुमची मदत करतील सांगा बरं. म्हणजे एक विचार करा, आपण सगळ्या देवांना जागृत करून अर्धवट सोडून देतो. कुठल्याच देवाची वारी, कुठल्याच देवाची भक्ती ही पूर्णत्वास नेत नाही, पूर्ण होत नाही. तर अशा वेळी फळ कसं काय मिळेल बरं तुम्हाला? मग विचार करा ना, कोणता देव मदतीला तुमच्या येईल. तुम्ही प्रत्येक देवाचं करताना अर्धवट सोडता. जर तुम्हाला देवाचं करायचंच असेल तर पूर्ण करा, त्या देवांचा अपमान करू नका. जसे की बघा, माता लक्ष्मीची मी सेवा करते तर मी पूर्ण सेवा करते, स्वामींचं सेवा करते पूर्ण करते, दत्तगुरूंचा अभिषेक करते पूर्ण करते. असं नाही आहे की आज केले उद्या सोडून दिले, तसं नाही आहे. किंवा उद्या वेगळंच काहीतरी करते असं नाही आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्या ज्या देवांना आपल्या देवघरात आपण स्थान देतो, ज्या ज्या देवघरांना आपण आपल्या देवांना आणतो, त्या देवघरामध्ये त्यांचा अभिषेक नित्य, त्यांना नित्य नैवेद्य, त्यांची नित्य आरती, आरती नसेल तरीसुद्धा तुम्ही कापूर हवन, सगळ्या घरात कापूर फिरवणं, तुमच्या घरी जे काही भाजी पोळी चपाती वरण भात जे काही बनेल त्याचं सर्वात अगोदर त्यांना नैवेद्य, अशी तुम्ही देवाची काळजी घ्या. कारण देवाला आपल्याला गरज आहे म्हणून आपण त्या देवाला आपल्या घरी बोलवलेलं असतं, आपल्या घरी त्यांना आणलेलं असतं. आता बघा, बराचसाच असा वर्ग आहे की जिकडं जाईल तिकडून सगळ्या मूर्त्या घेऊन येतो बरं का. म्हणजे देवाची पूजा करायला पाहिजे, कारण आपण हिंदू संस्कृतीमध्ये जन्माला आलो आहे किंवा आपल्या परंपरेनुसार सगळ्या देवांचं विशिष्ट महत्त्व आहे आणि प्रत्येक देवाची मूर्ती जरी घरात असेल तरी काहीच हरकत नाही, कारण देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. फक्त आपले महादेव आहेत, महादेव पार्वती आणि गणपती बाप्पा ह्यांचा तिघांचा फॅमिलीचा फोटो आपल्या देवघरामध्ये परिवाराचा नसावा, महादेवांचा पण नसावा, कारण त्यांना आपण पिंडीच्या स्वरूपामध्ये पूजा करू शकतो त्यांची. तर बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतं की सगळे देव आणले जातात. म्हणजे आता मी 1-2 ठिकाणी व्हिजिट केली पुण्यात, खूप सगळे देव आहेत त्यांच्याकडे बरं का, सगळे देव, पण त्या देवघरामध्ये अक्षरशः धूळ पडली. आणि असं म्हणतात की आमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम संकट आल्यामुळे आम्ही देवाचं करतच नाही. हे चुकीचं आहे ना, कारण तुम्ही त्या देवाला आपल्या घरात आणले, तो देव तुमच्यापाशी नाही आला, तुम्ही त्या देवाला भजत होता किंवा तुमची भक्ती होती आणि तुम्ही अचानकच जर ती देवपूजा सोडून दिली तर तुम्हाला कसं फळ मिळेल? प्रत्येक सेवेत सातत्य असावं लागतं. मग तुम्ही देव हे टाइमपास किंवा देवघर हे दिखाव्यासाठी नका घेऊ. सेवा होणार असेल तरच देवाची प्राणप्रतिष्ठा. आणि काही ठिकाणी मी असं बघते की त्यांना प्राणप्रतिष्ठाच माहीत नाही. म्हणजे सहज कुठल्या तीर्थक्षेत्राला गेलं की देवाच्या मूर्ती आणल्या आणि मंदिरात ठेवल्या, म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा विधिवत नसते बरं का, आणले की ठेवून दिल्या. आता प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय, त्या देवाला तामणात घेणे, थोड्याशा अक्षदा टाकणे, त्याच्यावरती ओम किंवा स्वस्तिक काढणे, म्हणजे चंदनाने किंवा हळदीने, आणि त्याच्यावर थोडंसं फुलं वाहणे, देवाची मूर्ती ठेवणे, त्या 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 देवाचा मंत्र, जसे गणपती बाप्पाची सेवा करताय श्री गणेशाय नमः, किंवा तुळजाभवानीचा तुम्ही टाक आणलाय त्याच्यावरती ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः, असं पंचामृत तुम्हाला 108 वेळा म्हणायचं आहे. किंवा जर काय काय पंचामृत काय बनवणं अवघड नाही आहे, केळ असतं, मध असतं, साखर असते, दही असतं, तर ह्याच्यापासून बघा 4-5 गोष्टीपासून पंचामृत आपण बनवतो, तर ते तुम्ही घालू शकता. नसेल तर कच्चं दूध, नसेल तर पाण्यासुद्धा. आणि असं केल्यानंतर एक स्वच्छ कपडा घ्यायचा, त्याच्यावरती अक्षदा ठेवायच्या, थोडं हळदी कुंकू व्हायचं आणि त्या देवी देवतांची मूर्ती ठेवून द्यायची. ह्याला प्राणप्रतिष्ठा असं म्हणतात. आणि एखादं फुल व्हायचं, त्या दिवशी घरामध्ये नैवेद्य गोड शिरा, खीर, पुरणपोळी काही करा तुम्ही, कटाचे आमटे, म्हणजे तुम्हाला जे जमेल ते तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अगदी खडीसाखर दाखवली तरी चालते. तर बघा, या छोट्या छोट्या अशा सेवा असतात किंवा अशी प्राणप्रतिष्ठा असते. तर बऱ्याच ठिकाणी बघते मी, मूर्ती घेतली की डायरेक्ट देवघरात ठेवून देता. मग त्या मूर्तीत जर तुम्ही प्राणच टाकले नाही, तुम्ही जर प्राणप्रतिष्ठाच नसेल केली, तर मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की आमच्या घरी कुलदेवीची मूर्ती आहे, कुलदैवताचा टाक आहे. अरे पण सगळं आहे, पण तुम्ही त्यांची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली का? नाही केली. मग तुम्हाला फळ कसं काय मिळेल सेवेचं? ह्या पण गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या लक्षात ठेवा. तुम्हाला सांगितलं ना, प्राणप्रतिष्ठा एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही करू शकता. जसे की तुळजाभवानीची मूर्ती असेल, खंडोबाचा टाक असेल, ज्योतिबाची मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, एकदम साध्या सरळ पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. फक्त त्यांची प्राणप्रतिष्ठा चांगला दिवस बघून तुमच्या देवघरामध्ये करा. जसे की लक्ष्मी मातेची तुम्ही शुक्रवारी मंगळवारी करू शकता, तुळजाभवानीची मंगळवारी करू शकता, गणपती बाप्पांची मंगळवारी करू शकता. स्वामी माऊलीची प्राणप्रतिष्ठा, स्वामी माऊलींच्या कुठलाच मुहूर्त लागत नाही किंवा कोणताही दिवस नसतो, त्यांची प्राणप्रतिष्ठा कधी करू शकता. तर बघा, ह्या अशा काही गोष्टी असतात. तर बराच वर्ग आहे अजून पण बघा, तुमच्या जर देवघरामध्ये कित्येक वर्षापासून मूर्त्या जर तुम्ही आणून ठेवल्या असतील आणि प्राणप्रतिष्ठा नसेल केल्या, तर त्यांचा शुभवार तुम्ही निवडा आणि त्या दिवशी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करून पुन्हा एकदा देवघरामध्ये ठेवा. कारण खूप देव तुम्ही ठेवलेत पण तुम्हाला फळ मिळत नाही. पण तुम्ही हा पण विचार करायचा की ते देवदेवता आम्ही ज्या मंदिरात आमच्या ठेवलेले आहेत, खरंच आम्ही त्यांची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली का, किंवा विधिवत त्यांना आम्ही नैवेद्य दाखवलंय का, हा पण विचार करा. फक्त कुठून तरी देवस्थानातून गेलो, मूर्ती आणून देवघरात ठेवली असं नाही चालत. त्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करा. तुमच्या अख्ख्या घरामध्ये त्याचा हे फिरवा, म्हणजे आपलं भीमसेन कापूर फिरवा आपल्या घरामध्ये. त्या देवीदेवतांची प्राणप्रतिष्ठा कशी होते? अभिषेकने होते, दुधाच्या पंचामृतने होते, पाण्याने होते. चांगल्या कपड्यावरती त्यांना विराजमान करा. त्यांना कुटुंबाच्या सुखासाठी, आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, कल्याणासाठी, आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असू नये, कोणाची वाईट नजर नसावी म्हणून त्या देवांना विनंती करा आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा करा. तर अजूनही कोणाच्या घरामध्ये जर असे देव तुम्ही फक्त जस्ट आणून ठेवले असतील, कुठल्याही तुम्ही देवस्थानाला जा तरी त्याची प्राणप्रतिष्ठा तुम्ही करा. कित्येक वर्षाचे देव असू देत, काही फरक पडत नाही. कारण बघा, फॅक्टरीमध्ये काही नवीन देव बनत नाहीत, कित्येक वर्षापासून बनवलेलेच असतात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचतात. त्यामुळे तुम्ही असं करा की जरी तुमचे 10 वर्ष जर देव असतील आणि तुम्ही प्राणप्रतिष्ठा आजपर्यंत नसेल केली तर तुम्ही ती प्राणप्रतिष्ठा करा.
जसं मी सांगितलेल्या पद्धतीने आता बघा उद्या अपलोड होईल. गणपती बाप्पाची मूर्ती एका ताईंनी घेतली होती, त्यांची मी कशी प्राणप्रतिष्ठा माझ्या घरी करून दाखवली, त्यांची पूजा केली. आता मी त्या ताईंना पाठवून देणार आहे. तुमच्या जरी देवघरामध्ये तसे देव असतील तर सगळ्या देवांचा अभिषेक करा, सगळ्या देवांची विधिवत प्राणप्रतिष्ठा करा. त्याशिवाय तुमच्या घराला घरपण, तुमच्या देवघराला देवघराचं जे काही सात्विकता असते ती तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या घराला घरपण येईल आणि तुमच्या घरामध्ये साक्षात देव वास करतात असं तुम्हाला जाणवेल. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, वाईट शक्ती निघून जाईल, तुमच्या परिवारावरती कृपा आशीर्वाद नेहमी राहील. आणि तसंच आपल्या देवघरामध्ये कुलदेवी आणि कुळदेव म्हणजे कुलस्वामिनी आणि कुलदैवत असायलाच पाहिजे. कुलदैवत, कुलस्वामिनी, गणपती बाप्पा, शिवलिंग असल्याशिवाय कोणतेही देवी देवता सेवा स्वीकारत नाहीत. किती स्वामींचं करा, कारण आपल्या कुळाचे देव नसतील आपल्या घरात तर स्वामी माऊली सुद्धा तुमच्या घरामध्ये सेवा स्वीकारत नाहीत. त्यामुळे पहिले आपल्या कुळाचे देव, तुम्ही सिटीत राहत असाल, सासऱ्यापासून वेगळे असाल तरीसुद्धा स्वतःची स्वतः टाक घ्यायची आहे आणि पूजा करायची आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल झालेला बघायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर एक ताई आहेत, तर त्यांच्या प्रश्नात ताई तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर मिळालं असेल. खूपदा तुमचे मला मेसेज आले व्हॉट्सअपला, पण तो बुकिंग नंबरला असतो, तो अभिषेककडे फोन असतो. काही गोष्टी म्हणजे कसं खूप खूप मेसेज असतात, त्यामुळे प्रत्येकच गोष्ट मला सांगू शकत नाही, पण त्यांचे वारंवार त्याच्यावरतीच मला सारखे मेसेजेस येत होते. त्यामुळे तो म्हणला की ताई ह्यांचं असं मत आहे, त्यामुळे ताई तुम्ही फक्त दत्त भगवानांचीच तुम्ही पौर्णिमा करा किंवा तुम्ही स्वामींची पौर्णिमा करा. म्हणजे तुम्हाला एकाच कुठल्या तरी देवाची पौर्णिमा तुम्ही पूर्ण करा, सगळ्या देवांची एक एक पौर्णिमा करू नका. कारण बघा तुम्हाला फळ एका देवाची साधना केल्याने फळ लवकर मिळतं. प्रत्येक देवाला जागृत करून त्यांची सेवा अर्धवट सोडू नका, पूर्ण सेवा करा. तसंच एक ताई आहेत, त्यांचं काहीतरी बाळाचं प्रॉब्लेम आहे, तर त्या मला सांगतात ताई माझ्या बाळाला मुक्ती मिळावी म्हणून तुम्ही स्वामींना प्रार्थना करा. ते कसं असतं, हे खूप मोठं पाप असतं, कारण ते तुमच्या पोटचं बाळ आहे आणि आईला कधी आपलं लेकरू जड नसतं. इथं तर तुमची खूप मोठी ताई परीक्षा असते. कोणाचा तरी देवानी जीव किंवा कोणाचा तरी आत्मा काढून घ्यावा किंवा त्याला आयुष्यातून संपवावं किंवा त्याला मुक्ती मिळावं, हे कर्म कधी करू नका ताई. तुम्ही खूपदा मेसेज केला, अभिषेकनं सांगितलं, तर तुम्ही असं ताई करू नका, कारण मला प्रत्येक वेळेस प्रत्येकाशी बोलणं शक्य नाही. तर तुम्हाला मी सांगते की असं करू नका ताई, कारण कसं असतं की शेवटी तुमचाही कर्म प्रारब्ध भोग आहे, म्हणून असं बाळ तुमच्या पोटी जन्माला आले किंवा म्हणजे आपलाच कर्मभोग असतो, त्याचे हाल होतात, उलट त्याच्याबद्दल वाईट वाटतं, कारण आपण पण काहीतरी वाईट केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला हे भोगावं लागतं. पण अशी कोणत्याही देवाला प्रार्थना नका करू की त्याला मुक्ती मिळू दे किंवा त्याला नाही का ह्या आपल्या जगातून तो निघून जावा, असं कधी प्रार्थना करू नका. कारण काय होतं की कोणाचा तरी जीव जाण्यासाठी आपण प्रार्थना करतो, हे पण खूप चुकीचं असतं बरं का. म्हणजे मला माझ्या गुरुंनी सांगितले, कसं असतं जन्म मृत्यू दोन्ही गोष्टी ठरलेल्या असतात, त्या त्या वेळेला तो होतोच, तुम्ही कितीही करा. कसं असतं जन्माला येतानाच आपला मृत्यू ठरलेला असतो की आपण कधी जाणार आहे. मी पण कधी जाणार हे सुद्धा, मी किती स्वामी सेवा केली तरी मला जरी उद्या माझं जरी जाण्याचा वेळ आला तर मला ते जावं लागणार आहे. पण कोणाला तरी मुक्ती मिळावी म्हणून असं कधीच प्रार्थना करू नका, कारण साक्षात आपण एखाद्याला देवा घेऊन जा असं म्हणत असतो, ते खूप मोठं पाप असतं. आणि पोटच्या मुलाबद्दल तर ताई तुम्ही असं बोलू नये आणि असं बोलूही नका. फक्त स्वामींना सांगा की स्वामी तुम्ही सगळं बघताय, सगळं जाणताय, तुम्ही ह्यातून काहीतरी मार्ग काढा किंवा त्याला जीवनदान द्या किंवा त्याला चांगलं आरोग्य द्या किंवा त्याला पुन्हा त्याच्या पाया उभं राहण्याची शक्ती द्या, ताकद द्या माऊली, असं त्याच्यासाठी जीवनदान मागा त्याच्या आत्म्यासाठी. किंवा त्याला तुम्ही माऊली नाही का तुम्ही त्याला घेऊन जा किंवा त्याला मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना कधी करू नका. हा व्हिडिओ पण तुमच्यासाठी येत आहे, तुम्ही नक्की बघा. कोणत्याही गोष्टीचा राग मानू नका, कारण कसं असतं की आपण एक आई आहे आणि एक आई कधी आपल्या मुलांचं वाईट कधी चितत नसते. त्यामुळे तुम्ही हे कर्मभोग मोठा करताय, तुम्ही पाप करताय, त्याच्यापासून खूप काही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे स्वामींना असं सांगा की स्वामी पुढचा जन्म त्याला चांगला द्या किंवा ह्या जन्मी तो असा आहे तर तुम्ही काहीतरी मार्ग काढा, त्याला जरा चांगलं जीवनदान द्या, चांगलं आरोग्य द्या, मी कोणती सेवा तुमची करू माऊली, किंवा अन्नदान करा ताई तुम्ही जास्तीत जास्त आणि चांगल्या सेवा करायचा प्रयत्न करा, त्याच्यासाठी तुम्ही जीवनदान मागा. नक्की तुमचं म्हणजे किती केसेस अशा आहेत की मी अनुभव सांगितला, कॅन्सरसारख्या ह्याच्यातून लोकं बरी झाली, म्हणजे जगायची गॅरंटीसुद्धा नव्हती, त्यातून सुद्धा काही ताई बऱ्या झाल्या. तर मग तुमचं बाळसुद्धा नक्की बरं होईल हा माझासुद्धा विश्वास आहे. ताई तुम्ही हिंमत हारू नका, तुम्ही हिंमत हारू नका, स्वामी आहेत आणि मी स्वामींना हीच प्रार्थना करेन की अशी नाही करा की स्वामी तुमच्या बाळाला जीवनदान देऊ दे, तुमच्या बाळाचं आरोग्य चांगलं राहू दे आणि तुमच्या बाळाला स्वामी लवकर बरे करू देत, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करेल. त्याच्यासाठी मी नामस्मरणसुद्धा करेल स्वतः. पण मी असं मला कोणी सांगू नका की त्यांच्या आत्म्याला नाही का शांती लाभेल किंवा त्यांना मुक्ती द्या, अशी कोणी मला कमेंट मेसेज करू नका. कारण मी प्रत्येकासाठी चांगल्या गोष्टी मागू शकते, मी प्रत्येकासाठी जीवनदान मागू शकते, मी प्रत्येकासाठी आरोग्यासाठी चांगली प्रार्थना करू शकते, पण मी दुसऱ्या गोष्टींचं कोणत्याही समर्थन करणार नाही. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा भेटूया छानशा व्हिडिओसोबत.